शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत रोप लागवड केली असेल किंवा कांडी लागवड केली असेल तर अशा दोन्ही ठिकाणी म्हणजे सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर महिन्यातला जो काही ऊस लागवड झालेली आहे आणि बऱ्यापैकी तिथं फुटवे झालेले आहेत, तर अशा बऱ्याच ठिकाणी जे आहे ते वर दाखवल्याप्रमाणे पानांच्या खाली जर आपण बघितलं तर असे लहान असे माव्याचे पिलं दिसत आहेत किंवा त्या ह्याच्यावर जे आहे ते लोकरी जी आहे ते तिथं झालर त्याच्यावर आलेली आपल्याला निदर्शनास येत आहे. तर काही ठिकाणी एकदम बारीक बारीक हिरव्या किंवा पिवळसर रंगाची पिलंसुद्धा दिसत आहेत. वर दाखवल्यासारखं कापसाची ग्रोथ त्याची आहे त्याच्यावर झालेली नाही आहे. तर हळूहळू जे आहे ते माव्याचा प्रादुर्भाव जो आहे तो ह्या रोप अवस्थेतील ऊस पिकामध्ये जो आहे तो निदर्शनास येतो आहे. आणि हा एक दोन ठिकाणी नाही तर बऱ्याच ठिकाणी कार्यक्षेत्रात आवड शिरपूर असेल, इकडं पाटोदा असेल किंवा इकडं मुरुड साईडला सुद्धा जे ते दोन चार शेतकऱ्यांनी जे त्याचे फोटो पाठवलेले आहेत. तर हा जो काही प्रादुर्भाव झालेला आहे तर तो वेळीच आपण त्याचं नियंत्रण करणं गरजेचं आहे. अन्यथा ह्याचं नियंत्रण जर आपण केलं नाही तर वर जसं काही दिसायले तसं पानांवर जे आहे ते म्हणजे ह्या किडीनं जे आहे ते पानांच्या खालून पंक्चर केल्यामुळं आपलं जे आहे ते पान पंक्चर होऊन त्याच्यात तयार असलेलं अन्नरस बाहेर येतो आणि त्या अन्नरसावर जे आहे ते हवेतली बुरशी जी आहे ते तिथं वाढायला चालू होते. आणि मग बुरशी वाढत जर गेली तर अशा पद्धतीनं वर दाखवल्याप्रमाणे जे आहे ते तिथं काळसरपणा जास्त वाढतो आणि ऊसाची वाढ जी आहे ते थांबते. मग ह्याच्या व्यवस्थापनासाठी आपण क्लोरोपायरिफॉस 50% अधिक सायपरमेथ्रिन 5% हे पूर्वमिश्रित कीटकनाशक आहे. 2 मिली प्रति 1 लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करा. ठिबकची सोय असेल तर आपण 25 टक्क्यातलं थायमिथॉक्झाम जे आहे ते किमान 500 ग्रॅम प्रति 200 लिटर पाण्यामध्ये व्यवस्थित मिसळून ड्रीप वॉटर जर सोडलं तर हे आंतरप्रवाही निवडणूक आणि ग्रुपमधलं कीटकनाशक असल्यामुळं ह्या किडीचा जो आहे तो बंदोबस्त होईल. फवारणी करत असताना जर फवारणी करणार आहे तर पानाच्या खालीपर्यंत औषध गेलं पाहिजे, अशा पद्धतीनं फवारणी करा.